नमस्कार. स्वप्नगंध साहित्य समूहातर्फे गणेश चतुर्थी निमित्त आयोजित स्पर्धा क्रमांक 46 यामध्ये मी सौ श्यामल अविनाश कामत, शिकागो, अमेरिका येथून सहभागी होत आहे. गणपती बाप्पा या विषयावर मी आरती सादर करत आहे. जय देव जय देव जय गणेश देवा, भक्तजन करतात तुझी मनोभावी सेवा. विद्येचा अधिपती सर्वांचा तू गणपती, सकलजन करतात तुझीच स्तुती. भाद्रपदात होते तुझेच आगमन, आनंदून जाते साऱ्यांचे मन. जय देव जय देव जय गणेश देवा, भक्तजन करतात तुझीच मनोभावे सेवा. सुख करता तूच तूच दुःखहर्ता, विघ्न विनाशक विघ्नहर्ता. तुझे अष्टविनायकी रूप भक्तांना भावते खूप. जय देव जय देव जय गणेश देवा, भक्तजन करतात तुझीच मनोभावे सेवा. प्रथम तुला वंदितो गणराया, मस्तकी असू दे नेहमीच छाया. हाकेला धावतो नवसाला पावतो, सर्वांना आनंद तूच देतो. जय देव जय देव जय गणेश देवा, भक्तजन करतात तुझीच मनोभावे सेवा. धन्यवाद.